या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
पालकमंत्र्यांनी मला आता दमच भरला. पालकमंत्र्यांनी मला आता दमच भरला की तुम्ही जर मुंबईला चालू नाही केली तर इथून जायचं नाही. मुंबईला चालू नाही केली तर इथून जायचं नाही. संयम ठेवा, संयम ठेवा. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबई ते सोलापूर विमान सेवा आपली सुरू होईल. सोलापूर यायचं तर येतोय, पण पालकमंत्र्यांनी मला आता दमच भरला की तुम्ही जर मुंबईला चालू नाही केली तर इथून जायचं नाही. त्यामुळे आता मला जायचं असेल तर तेही सांगावं लागेल. पहिलं तर मी चार सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी आल्यानंतर सोलापूरची विमानसेवा सुरू करणार आहोत असा आपल्या सगळ्यांना आम्ही शब्द दिला होता. या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या दहा वर्षात या देशामध्ये या क्षेत्रामध्ये मोठी क्रांती झाली आणि त्याच काळामध्ये आपलं सोलापूरचं विमानतळ सुद्धा माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्या सरकारच्या माध्यमातून बांधलं गेलं. आणि आता विमानतळ झालं, विमानसेवा कधी सुरू होणार असा स्वाभाविक प्रश्न सोलापूरकरांना होता. आणि तीन चार महिन्यापूर्वी मी येऊन गेल्यानंतर शब्द दिला, पण पाठपुरावा सोडतील ते सोलापूर कसले. त्यामुळे अनेक आमच्या स्वयंसेवी संस्था असतील, आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी, सगळे सगळे लोकप्रतिनिधी यांनी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला. काही ना काहीतरी तांत्रिक अडचणी येत होत्या, पण मला सोलापूरकरांना म्हणायचं होतं की बाबांनो संयम ठेवा, संयम ठेवा, दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. विकास मंचवाल्यांना तर मला विशेष विनंती करायची आहे, त्यांनी तर एस एम एस ची मालिकाच सोडली होती आणि म्हणलं बाबा आता सोलापूरला जर विमानसेवा चालू नाही झाली बापू तर सोलापूरला जायलाच नको. त्यामुळे इथं विमानसेवा चालू करायची म्हणून इथं यायचं म्हणून विमानसेवा चालू झाली आणि इथून जायचं म्हणून आता तुम्हाला मी सगळ्यांना शब्द देतो की लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबई ते सोलापूर विमानसेवा आपली सुरू होईल हे आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. त्यामुळे पालकमंत्री आता आम्हाला जायला परवानगी देतील अशी मला खात्री वाटते. पण या सगळ्या प्रवासामध्ये या शहरातील अनेक लोकप्रतिनिधींनी सातत्यानं पाठपुरावा केला.